नमस्कार मित्रांनो, आपले सहर्ष स्वागत करत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपल्याकडे सर्व्हिसिंगसाठी आले आहे ज्युपिटर. तर बघूया कशा प्रकारे Servicing केली जाते. सर्वप्रथम बघू शकता तुम्ही, आपण गाडी वॉश करून घेतलेली आहे. तर बघूया आता पुढे कशा प्रकारे Servicing केली जाते ते ज्युपिटरची. तर आपण बघू शकता, आपण पाठीमागचं चाक खोलून घेत आहोत. ते खोलून झाल्यानंतर आपण ड्रम साफ करणार आहोत आणि त्याचे ब्रेक लायनरसुद्धा आपण साफ करून घेणार आहोत. आपण बघू शकता ते आपले ब्रेक लायनर कशा प्रकारे साफ करून घेत आहोत ते. ड्रम साफ करून घेतलेला आहे. आता जिथे लायनर बसतं तिथे आपण ग्रीसिंग करून घेत आहोत आणि त्यानंतर आपण ब्रेक कॅम हा फ्री करून ब्रेक सेटिंग ही करणार आहोत. बघू शकता आपण व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आपण वर्किंग करत आहोत आपल्या गॅरेजमध्ये. आता बघूया एअर फिल्टर क्लिनिंगची प्रोसेस कशा प्रकारे केली जाते ते. एअर फिल्टरचा बॉक्स आपण खोलून घेतलेला आहे. त्यानंतर आपण एअर फिल्टर हा
आता त्याला विचार टाकायचा
एअर प्रेशरने आपण तो क्लीन करून घेणार आहोत.
कस्टमर.
आपल्या इथे सगळी कामे ही काळजीपूर्वकच केली जातात. एअर प्रेशरने पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे एअर फिल्टर, आपण बघू शकता. त्यानंतर ना पुढची प्रोसेस आहे ती फ्रंट व्हील क्लिनिंग प्रोसेस. सर्वप्रथम आपण फ्रंट व्हीलचा डिस्क ब्रेकचा कॅलिपर खोलून घेतलेला आहे, आपण बघू शकता. त्यानंतर ना त्याला ग्रेसिंग करून आता आपण ब्रेक पॅड हे क्लीन करणार आहोत. ब्रेक पॅड क्लीन करण्यासाठी आपल्याकडे पॉलिश पेपरचा यूज केला जातो. व्हिडिओमध्ये बघित बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपण पॉलिश पेपरने ब्रेक पॅड हे क्लीन करत आहोत. कॅलिपर कॅलिपरला आपण ग्रेसिंग करून घेत आहोत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्या इथे कशा प्रकारे काम केलं जातं ते.
पूर्ण कॅलिपर फिटिंग करून घेतलेला आहे. आता स्टेप बाय स्टेप आपण एक एक काम पुढे बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, Oil change करून घेतलेला आहे. नंतर आपण बॉडी बॉडी फिटिंग करत आहोत. हे सर्व स्टेप बाय स्टेप काम आपल्याकडे केले जातं. तुम्ही बघू शकता, बॉडी फिटिंग करून झाल्यानंतर ना पूर्ण गाडीची ट्रायल घेतली जाते. ट्रायल घेतल्यानंतर ना गाडीचे सर्व इंडिकेटर लाईट्स हे चालू आहेत की नाही हे चेक करून मगच कस्टमरच्या हातात गाडी दिली जाते. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.